गेल्या 25 वर्ष आम्ही इथं सेवेत कार्यरत आहे, पण आम्हाला आजचे जे दिवस आहेत कारखान्याचे ते पूर्वी कधीच नव्हते. त्यामुळे बँकेने जी कारवाई घेतली ती मागे घ्यावी. कारवाई केली ती चुकीच्या पद्धतीने केली आणि आम्ही यांचा पूर्ण निषेध करतो आणि आबांना आमचा पूर्ण पाठिंबा जाहीर करतो. खरं तर
थोडं जवळ थोडं जवळ.
आता जे कारखान्याच्या लोकांना, सभासदांना किंवा कामगारांना, आमच्यासारख्या स्त्रियांना जे दिवस आले ते सोन्याचे दिवस आले. हे दिवस हातून जाऊन देऊ नये. बँकेने जे नीट काळजी घ्यावी. आणि दुसरं सांगायचा मुद्दा म्हणजे आम्हाला पूर्वी साखर नव्हती. जवळजवळ 15-16 सालापासून कामगारांना साखर नव्हती. आबा आल्यापासून साखर चालू झाली आणि आमच्यासारख्या बायका उपासमारीनं राहत होत्या. आमच्या मुलाबाळांना खायला अन्न पाणी नव्हतं. त्यावेळेस बँकेने का चौकशी केली नाही? तुम्ही काय करताय, कसं भागवताय, तुमच्या मुलाबाळांचे शिक्षण कसं घेताय, तुम्ही योग्य प्रमाणात खर्च कसं करताय? त्यावेळेस बँक कुठे गेली होती? आता कशी काय जागरूक झाली? हा पहिला मुद्दा. आणि दुसरं म्हणजे आम्ही द्राक्ष तोडायला जात होतो, खुरपायला जात होतो, अशा प्रकारे उदरनिर्वाह करत होतो. आबा आल्यापासून आमचं व्यवस्थित सुरळीत चालले. आमचे शैक्षणिक खर्च व्यवस्थित बघतोय, घरगुती खर्च व्यवस्थित बघतोय. त्यामुळे आम्हाला आबांना पूर्ण पाठिंबा आहे आमचा. आणि बँकेने कारवाई पाठीमागे घ्यावी आणि आबासारखे चेअरमन ह्या कारखान्याला 50 वर्ष पुढचे लाभावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बस एवढंच बोलायचं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.